मित्रांनो, आपण आलो रसोई घरमध्ये आणि इथे आपले दीपक आहेत आणि नितीन आहे.
नमस्कार मंडळी, हा आमच्या नगरकर bhavkichagondhal जो 3 वर्षांनी एकदा होतो तो आज होणार आहे आणि त्याची तयारी चाललेली आहे. या ठिकाणी सर्व भक्त जे आहेत मंडळी ते देवाची सजावट करतायत आणि याच्यानंतर सजावट झालेली आहे बहुतेक पूर्ण आणि आता देवाचं पूजन होणार आहे आणि त्याच्यानंतर मुख्य जो कार्यक्रम आहे गोंधळाचा तो संध्याकाळी 7 वाजता होणार आहे.
ओके, तर मित्रांनो इथे आपला देव्हार आहे जो आमच्या कुलदेवीचा, जिथे आम्ही दैवत सगळे असतात. तर हे दैवत आता तिकडे पूर्ण सजवले जात आहेत आणि सजवल्यानंतर इकडे तो आतमध्ये परत मंदिरात बसवला जाईल आणि तिथेच पूर्ण देवी देवतांच्या पंचामृताने हे होईल, अभिषेक होईल आणि मग तिथे त्यांचं पूजन केलं जाईल. आणि मग संध्याकाळी जेव्हा गोंधळ असेल त्या गोंधळाच्या वेळेला हा पूर्ण मंदिर असेल ते पूर्ण मंदिर आपल्या गोंधळाच्या इथे बाहेर असेल तिथे काही आणला जाणार. तर आता मित्रांनो आपण आलो रसोई घरमध्ये आणि इथे आपले दीपक आहेत आणि त्या नितीन आहे.
हे भावकीचा म्हणजे कुलस्वामिनीचा गोंधळ आहे, त्याचे आपण जेवण बनवतोय.
हां,
तर त्याच्यामध्ये 30 किलो चिकन आहे आणि एक 15 किलोचा बोकड आहे आणि जे गावठी कोंबडे असतील ते 8-10 किलो ते असतात.
अच्छा
सुरुवात केली, कांदा कापा वगैरे.
अच्छा, ओके. तुम्ही हा दोन आचार्य आहेत आणि हे तुम्ही किती जणांचं म्हणजे जेवण करताय? म्हणजे
तरी पण
225, 150, 200, 200, 225.
200 माणसे, 180, 200.
200 माणसाचे.
अशी एवढी माणसं आहेत.
तर मित्रांनो गोंधळाचं जेवण आहे आणि ते 200 माणसाचं जेवण हे दोघं जण करणार आहेत. तर मित्रांनो तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती तुमच्या आमच्या जवळच्यामध्ये. मित्रांनो आज बघणार आहोत आपल्या कुलस्वामी देवीचा गोंधळ आहे. तर आज तो गोंधळ तुम्ही बघताय आपल्या चॅनलवरती आणि आमच्या गावचा. ठीक आहे, तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला आज भरपूर काही इथे बघायला मिळणार.
मेन जीवाला
हां, जिम साईड लागते ना. अच्छा, ही केळीची पानं कशासाठी?
सवासणीसाठी, जेवणासाठी
समजसाठी. अच्छा, किती दिवस असतात म्हणजे?
7 सवासणी असणार.
म्हणजे कधी असते पूजेच्या आधी?
आता पूजा आपले कुलस्वामीची पूजा झाली की 7 सवासणी
हां, 7 सवासणी कुवारी.
कुवारी आणि मायरोशी सुवासनी 9.
अच्छा, तर त्यांच्यासाठी आपण हे केळीचे पानं, म्हणजे त्यांना केळीच्या पानात जेवण असतं. नाही, ओके.
म्हणजे म्हणजे हा सुरुवातीचा नारळ आहे, देवाशी आपण ठेवतो की बाबा आजचा जो गोंधळाचा कार्यक्रम आहे ना तो व्यवस्थित होईल.
म्हणजे मूळ सुरुवात इकडनंच होते, देवाला नारळ सोडून मग पुढच्या प्रोग्रामला सध्या पण चालू.
आता देवाची पूजा, सर्वप्रथम देवाची पूजा झाली, नंतर मग आता आपल्या अखंड भावकी देवाशी म्हणजे उभं राहून सांगणार कार्यक्रम.
अच्छा, राहणार असतो आता.
हात जोडून शरण उभी राहिलेली आहे आणि शरण आलेली आहे.
हा.
3 वर्षांनी जो गोंधळाचा कार्यक्रम असतो तो भावकीने आयोजित केलेला आहे. याला सादर राहून उभी राहून तू कार्यक्रम शोभा आणावी, वाढवावी आणि सर्व भावकीला आनंदी आनंद सुखी समाधानी ठेवावी, हे सर्व भावकीच्या तर्फे तुला प्रार्थना आहे. हर हर महादेव.
नाही, मी सांगतोय. सवासणी किती असतात त्यांचं काय? हां, कुमारींना बोलायचं आहे, मग त्याच्यानंतर सवासणीला. ओके, मग किती असतात याचं काय काउंट असेल?
7 किंवा 5 असे ठेवतो, 9.
तर मग आता ह्या सगळ्या जण असल्या कुमारी बसल्या आहेत आणि ह्या सगळ्यांना पूजल्या जातात.
या मित्रांनो, आतमध्ये सुवासिनीचा आणि कुमारिकांचा मान सन्मान जे होत आहे प्रोग्राम, तिकडे त्यांचा पूजण्याचा प्रोग्राम होत आहे. तर इथे आपला हे आचारी लोक आहेत.
ए बाय.
तर आचारी में बहुत जन आ गए हैं. गणेश आलेला आहे, किसिंग किसिंग खोबरा किसिंग. <laughs> बटाटे छिलण्यामध्ये किती बटाटे छिलले? अरे वा वा. <laughs> बटाटे छिलले आणि मिरची तोडिंग काम चालू आहे. मिरचीच्या टोप्या उडत आहेत. तर मित्रांनो, ह्या कुमारिका पूजून झाल्यानंतर या पोरी म्हणजे ह्या ज्या आमच्या घरातल्या मुली आता ज्या सुवासिनी आहेत, ज्या दुसऱ्याच्या घरी दिल्या गेलेल्या आहेत, त्या मुली आता बसणार आहेत. त्या किती जणी आहेत? 9 जणी. अच्छा, आता 9 जणी आहेत. तर आता ह्या 9 जणी ते बसतील. मित्रांनो, इथे सवासणी पूजून झाल्या की नंतर त्या सवासणीच्या पाया पडून घेतो. जसं कुमारिकाच्या पाया पडून झालेलो, तसं आता ह्या सगळ्या 9 जणी आहेत, त्यांच्या पाया पडून घेतात सगळ्या बायका वगैरे. बघा, या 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 या
काढला आपला पाय पडत.
पाया पडून झाला. आता माझ्या पाया पडायचं आहे.
3 वर्षांनी आपल्या इथे गोंधळ येतो आणि ज्या नवीन लग्न झालेल्या आहेत मुली, सासरवसनी ज्या येतात, माहेरी येतात, त्यांना हा मान दिला जातो.
राईट. हां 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 हां. अच्छा
मग त्यांना त्यांची ओटी भरली जाते, त्यांना खाऊ पिऊ घातलं जातं,
माहेरी वसनीना.
अच्छा,
त्यांना मान द्यावा लागतो आणि हा मान गोंधळाला द्यावाच लागतो. त्यामुळे
ओके. आणि मग आता तुमच्या 9 जणांसाठी तिथे जेवण पण असणार, राईट?
हा जेवण सुद्धा असतं.
मग त्यांना जेवणही देत असतं म्हणजे. अच्छा, म्हणजे तुम्ही सगळ्यांना पूजून तुम्हाला नैवेद्य दिला जातो एक प्रकारे.
अरे बापरे,
हां.
हो, एक नैवेद्य म्हणजे सुरुवात होते की पुढच्या कार्यक्रमाला संध्याकाळी
<laughs> अच्छा
गोंधळाची सुरुवात होते.
गोंधळाची सुरुवात होते.
म्हणजे
अच्छा.
कारण हे आमचे मोठ्या सगळ्यात त्यांच्यानंतर त्यांच्या ह्याच्याने आम्हाला सुरुवात आहे का नाही?
कुमारिकांना पण तो मान द्यायला लागतो आणि हे झालंय.
आहे ना आत्या? पहिला पहिला म्हणजे तेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा त्यांची पहिले हे व्हायची परंपरा चालत गेली आहे.
हो, ह्या पिढीकडे तो मान वाढत चाललाय. हा, मान वाढत चाललाय.
की आत्या यायच्या, आम्ही बोलायचो आईला की आत्याची वगैरे यांची पूजा करतात, पण ते नाही, ते माहेरवशी आहेत, त्यांचं पहिलं मान असं म्हणून त्यांच्यानंतर आता आम्हाला भेटलं तर आम्हाला खूप खूप बरं वाटतंय.
आम्हाला खूप त्याचा अभिमान वाटतो.
आणि ही परंपरा अशीच पुढे चालू राहू दे, असंच राहू दे.
चालू राहू
आणि सगळं म्हणजे जे आमची भावंड आहेत त्यांनी जे करतायत त्यांना व्यवस्थित म्हणजे पुरस्कार भेटू दे आमच्या ह्यांनी, म्हणजे व्यवस्थित दरवर्षी व्यवस्थित सगळं म्हणजे हे चालूच राहू दे आणि व्यवस्थित छान होऊ दे यापुढे.
आणि सगळे सुखा सुखा समाधानाने आनंदानेच राहू दे.
हा, आणि आम्हाला खूप खूप मस्त मस्त म्हणजे भावंड आमचे हे करतात ना, तर खूप मस्त वाटतं, असं मजा वाटते.
म्हणजे आम्हाला खूप मजा वाटते हे सगळं असं करताना पण आम्हाला खूप मजा वाटते.
हा देवाला पहिला इथं भागवायला लागतो,
हे
अच्छा,
काजू
असं आहे.
अभिनय लावलास रे, हे बुक्का बुक्का
तलंग वगैरे, पानाचा विडा, नारळ
नारळ.
मग ते हे पण द्यायला लागते तरंगोरे.
लावलास रे.
हा हा पहिला मान त्यांचा आहे, तो द्यायचा.
अच्छा, तिथे हां हां
त्याच्या पुढं मग सुरू पण.
अरे ते मुंग्या बघ किती आल्या.
सुरू होईल तिकडे वरती नंतर, तोपर्यंत
हां,
आपला गाव आहे ना, आपला
वर जोपर्यंत इथे आपण हे करत नाही.
मग ते गोंधळी कोण आहे
मंडणगडचं गाव ना.
हां,
ती खोबऱ्याची वाटी तिकडे तुकडे टाक ना,
त्यांनी भिक्षा मागून आणायची.
टाकलं
अच्छा,
हे कशाला घेतो?
नाही, पण तो खायचा घेतो म्हणजे तो नंतरला सगळं निवड बिवद झाल्याच्या नंतर खायचा.
भिक्षा मागून आणली का ती भिक्षा ठेवायची आणि मग देवाला घडी घालून आपल्या चादरी अशा टाकायच्या,
मग काय
हां
त्याच्यावर तो देव उचलायचा, तिथं निरंजन लावायचं, म्हणजे समय पाहिजे त्या जागेवर.
हां,
तिथून समय आणली का मग
मग तिकडून गोंधळाला सुरुवात होते.
गोंधळ सुरू होतो. मग
तर इथे कैरी पार्टी चालू आहे मित्रांनो, मस्त कैरी वगैरे भाऊ कैरी
ते आले बघ, आले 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 घेऊन आले रे, 2-3 घेऊन आले.
तिथे आपला देण्याचा प्रोग्राम चालू आहे आणि इथे आमचा आंब्याचा प्रोग्राम चालू आहे.
छान आहे, कैरी कैरी खाण्याचा प्रोग्राम चालू आहे. छान आहे, छान आहे. जास्त आंबट पण नाही, जास्त पण नाही.
उजव्या हाती उजवा घोडा, डाव्या हाती त्रिशूल, उजव्या हाती उजवा घोडा, डाव्या हाती त्रिशूल, उजव्या हाती उजवा घोडा, डाव्या हाती त्रिशूल. भैरवनाथ महाराज की क्षेत्रपाला, भैरवनाथ महाराज की क्षेत्रपाला, भैरवनाथ महाराज की क्षेत्रपाला, भैरवनाथ महाराज की क्षेत्रपाला.
तर मित्रांनो तिथे झालेली आहे पूजा आणि आता इथे झालेले आहेत मागे वडे झाले आहेत. आपल्याला शूट नाही करता आला कारण आपण खाली होतो. आणि इथे तुम्हाला दिसतो वडे झाले आहेत तयार. कुठे गेलं ताट दाखवतो. हां, हे बघा इथे याच्यामध्ये वडे तयार झालेले इथे ठेवलेले आहेत सगळे. हां अजित, अजून काय काय बाकी आहे बनायचं जेवणाच्या आत?
बकऱ्याचं मटण आहे.
अजून मटण बाकी आहे.
हां, आणि कोंबडीचं चिकन पण.
अच्छा, कोंबड्याचं चिकन बाकी आहे. हे बाकी ह्या गोष्टी बनायच्या बाकी आहेत अजून.
आणि देवाचे द्यायचे कोंबडे बाकी आहेत.
अच्छा, मग बकरा अजून देवाला हे दिला नाही अजून ना?
ते दिला नाही अजून, कापायचं पण बाकी आहे.
ओके, म्हणजे तो त्याला वेळ आहे अजून.
अजून अर्धा तास आहे.
अच्छा मित्रांनो, गोंधळाचा सुरुवात झालेली आहे. इथे नारळ देऊन पूजा पण झालेली आहे आणि आता इथे देव आता बाहेर घेतले जातील. पण तत्पूर्वी या गोंधळाला 4 जोडपं आहेत. ती त्यांचा पहिला आहे ना तुमचा? अच्छा, म्हणजे लग्नानंतरचा पहिला गोंधळ. ठीक आहे, तर लग्नानंतर पहिला गोंधळ आहे, त्याच्यासाठी 4 जोडपे आहेत. तर आपण त्या 4 जोडपींना भेटूया, त्यांची नावं पण ओळखून जाणून घेऊया. ठीक आहे, तर पहिलं जोडपं इथे दिसतं आहे, तर तुमची नावं सांगायची आहेत.
माझं नाव सुनील वसंत नगरकर.
आरती सुनील नगरकर.
तर मित्रांनो ह्या गोंधळासाठी हे दुसरं जोडपं इथे आहे, तर तुमची नावं सांगा.
माझं नाव संजीव सुभाष नगरकर.
माझं नाव रसिका संजीव नगरकर.
तर मित्रांनो इथे तिसरं जोडपं आहे, तुमच्या दोघांची नावं सांगायची.
सागर रमेश नगरकर.
अंजली सागर नगरकर.
या, thank you. ह्या गोंधळाला चौथं जोडपं आहे, तुमचं नाव सांगायचं फक्त आपल्याला, पूर्ण नाव.
अक्षय अक्षय नगरकर.
अर्चना अक्षय नगरकर.
अच्छा, तर धन्यवाद. चला तर मित्रांनो, तर आजच्या ह्या गोंधळाला आपले दोन गोंधळी मान्यवर व्यक्ती आहेत, तर तुमची नावं सांगा पहिली.
संतोष खांबळ,
अच्छा, तर काय बोला, म्हणजे गोंधळ आपण का करतो आणि गोंधळी तुमचं मेन काम काय असतं, म्हणजे गोंधळी म्हणून तुम्ही काय करता?
शिंदे. गोंधळी म्हणजे कसं, आदिनाथ पंथीवाले आम्ही गोसावी आहोत. ह्याच्या आधी आमचे आजोबा पंजोबा करायचे, ते आहे त्यांच्या मागोमाग जे कुलाचे देवीचे जे गोंधळ होतात की 3-3 वर्षांनी कार्यक्रम होतात, मग ती नगरकर भावकी असो किंवा इतर कुठलेही भावकी असो, ते 3-3 वर्षांनी कार्यक्रम होतच असतात.
अच्छा,
ज्या ज्या देवीला व भैरी भवानीचा गोंधळ घालायचा आहे तर आम्ही भैरी भवानीचा, खंडेरायाचं, तुळजापुराचं, भवानीचं आम्ही असे गोंधळ करीत असतो.
हां,
3-3 वर्षांनी, 5-5 वर्षांनी गोंधळ होत असतात. अशा प्रकारे आम्ही कार्यक्रम करतो.
तर तुम्ही जे वाद्य हे वाजवता, संबळ बोलता.
हा संबळ आहे ते वाजतंय, ते चंडमुंड दैत्य वाजतंय. जे बळी देतात ते राक्षसांना देतात, त्यांचे राखणदारी असतात ते.
अच्छा, हां, प्रत्येकाला.
हा, कारण का 3 वर्षातनं एकदा किंवा 5 वर्षातनं एकदा तिचा हा चंडमुंड दैत्य हा जो संबळ आहे तो वाजलंच पाहिजे. आणि त्या हेतूने त्या जी भावकी असते ते एकत्र येतात, नाही तर कुठं केव्हाच ते आपल्याला मिळणार पण नाही, तिचा कधी उदो होणार पण नाही आहे.
अच्छा,
त्याच्या उद्देशाने हा एक उद्देश आहे.
ओके. आणि दुसरं म्हणजे मला एक म्हणायचं की म्हणजे जेव्हा गोंधळ असतं तेव्हा हा मान नवीन जे हे असतात जोडपं बोलतो आपण त्याला, तर हा त्यांना मान दिला त्यांनाच द्यायचा असतो.
3-3 वर्षांनी जोडपे लग्न. हा, हो हो, त्यांचं लग्नाचं गोंधळ, ज्यांचे लग्नाचे गोंधळ आहेत त्याचा जीवनाचा उद्धारच करायचा आहे.
हां,
ड्युटीवर तेल वाहिल्याशिवाय, कारण का 5 वेळा ड्युटीवर तेल जळ पडो आणि भक्तांचे संकट टळो, हा जो प्रकार जो आहे ती ज्योत लावल्याशिवाय आणि ड्युटीवर तेल वाहिल्याशिवाय कुलदैवतेच्या समोर हे त्यांचं हे संकट काय कधी टळत नसतात. त्याच्यामुळं वैयक्तिक गोंधळ घालण्यापेक्षा त्या भावकीच्या गोंधळात जर का त्यांनी गोंधळ का सामायिक गोंधळ घातला त्याला अति म्हणजे त्याला त्या गोंधळाला जास्त उत्साह येईल.
हां, सामूहिक.